पंतप्रधान असणार नाही. आणि मी एक नवीन शब्द दिलेला आहे, संपूर्ण देश चार तारखेला जसं तुम्ही काही वर्षांपूर्वी डिमॉनिटायझेशन केलेलं तसं चार तारखेला डिमोदीनेशन करणार आहे. डिमोदीनेशन. मग मग मला प्रश्न विचारतात की मोदीजींनी पंचवीस सभा घेतल्यात महाराष्ट्रात, म्हणतं घेऊ देत, उद्या आणखीन घेत आहेत. माझं मत आहे परवा पण घ्या, कारण पंतप्रधान म्हणून तुमच्या या शेवटच्या सभा आहेत महाराष्ट्रामध्ये. आणि मगाशी जे मी तुम्हाला सांगत होतो भाजपच्या भविष्याची चिंता, मी जे बोलतोय खरं की खोटं तुम्ही मला सांगा, कारण चार तारखेला यांची सत्ता जाणार, भाजपचं काय होणार मला माहिती नाही. पण मोदीजी तुम्ही जर का शब्दाचे पक्के असाल तर तुम्हीच जे सांगितले की पंच्याहत्तर वर्षानंतर राजकारणाने निवृत्ती घेतली पाहिजे, दोन वर्षानंतर तुम्ही पंच्याहत्तर वर्षाचे होत आहेत, मग भाजपचं काय होणार? आता तुमचा एकच चेहरा आहे, तो सुद्धा चालत नाहीये. मग दोन वर्षानंतर तुम्ही सुद्धा झोळी अडकून गेल्यानंतर जे सगळे धोंडे आहेत ते भाजपवाल्यांच्या पदरामध्ये टाकल्यानंतर भाजपचं काय होणार हा मला प्रश्न पडलेला आहे. असो, या सगळ्या पुढच्या गोष्टी आपल्याला काय करायच्या नाहीत. मला तुम्हाला विचारायला आलोय मी, कारण डोंबिवली हे विद्येचं माहेरघर आहे. ज्या भाषेमध्ये प्रधानमंत्री बोलतायत, मला नकली संतान बोलतायत, हे तुम्हाला मान्य आहे? अगदी भाजपच्या मतदारांना सुद्धा विचारतो, अरे कठीण काळामध्ये जेव्हा संपूर्ण देशात भाजपचे फक्त दोन खासदार होते, अटलजींचाही पराभव झाला होता, आणि आपण दोघंही म्हणजे शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष राजकारणामध्ये अस्पृश्य होतो, कोणीच आपल्या सोबत यायला तयार नव्हतं, तेव्हा शिवसेनेने तुम्हाला साथ दिलेली, ती शिवसेना तुम्ही आज नकली म्हणताय, हे भाजपला पटतंय? अस्सल जे भाजपाचे लोक आहेत त्या विचारधारेचे, जे रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनीमध्ये संस्कारित झालेले लोक आहेत, त्यांना हे पटतंय का? आज अनेक असे अशी कुटुंब आहेत, मला माहिती आहे, मला भेटत असतात, माझ्याशी बोलत असतात आणि मला सांगत असतात की उद्धवजी चालले बरोबर नाहीये, आम्ही कोणत्या दिशेने चाललोय आम्हाला कळत नाहीये, हे असं व्हायला नको होतं. म्हटलं व्हायचं नाहीये, हे तुमच्या लोकांनी घडवलेलं आहे, हे तुमच्या लोकांनी घडवलंय. पण ती संस्कारी पिढी जी होती त्या संस्कारी पिढीबद्दल आज देखील माझ्या मनामध्ये आदर आहे, जरूर आहे, मी उघडपणाने सांगतो. पण आज यांचं जे चाललेलं आहे तळ्यात मळ्यात आणि मग कोणाच्या तरी गळ्यात, म्हणजे एकदा मला नकली संतान बोलायचं, दुसऱ्या दिवशी मला डोळा मारायचा, तिसऱ्या दिवशी परत नकली सेना बोलायचं. म्हणजे त्यांना काय, मी तर प्रामाणिकपणाने सांगतो, मी माणुसकी सोडलेली नाही आणि मी कोणताही टोमणा मारत नाही, पण दहा वर्ष ह्या माणसाने कधी झोपच घेतलेली नाहीये. आपण दोन दिवस नाही झोपलं तर मेंदूला झिंझिण्या येतात, हे तर दहा वर्ष नाही झोपले, काय परिस्थिती झाली असेल. आणि भाजपला, आत्ताच्या भाजपला सांगतो की तुम्ही एवढे निर्दयी होऊ नका, थोडं त्यांना आराम करू द्या. आता त्यांच्या भाषणामध्ये काल आज उद्या काय कळत नाही, म्हणून मी या सरकारला मोदी सरकार नाही बोलत, गजनी सरकार बोलतो. या गजनी सरकारच्या हातात उद्या तुम्ही देश देणार आहात? कारण उद्या कदाचित विसरून जातील, अरे तुम्ही मतदार देशाचे आहात, मला वाटलं पाकिस्तानचे आहात. म्हणजे देवेंद्र फडणवीस त्यांना आम्ही जे काय आता बोलतोय, काय बोललात? मी मी अक्षय कुमारला एक सांगतोय की अक्षय कुमारजी, तुम्ही प्रधानमंत्र्यांचा परत चार तारखेच्या आत इंटरव्ह्यू घ्या आणि आंबा कसा खायचा विचारलं तसं टरबूज कसं खायचं विचारा, पण चार तारखेच्या आत घ्या, कारण टरबूजचा भाव जो आहे तो त्याच्यानंतर उतरणार आहे, आता तर नाहीच आहे. म्हणजे त्यांचं कसं चाललंय की मी चपराशी झालो तरी चालेल पण मी पुन्हा येईन. आणि आपले मिंदे नुसती दाढी खाजवत पाठी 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 चाललेत. हे म्हणजे बाळासाहेबांचे विचार पुढे नेणार. महाराष्ट्र तुमच्या डोळ्या देखत लुटला जातोय तरी मिंदे तुम्ही दिल्लीश्वराची चाकरी करता, हे बाळासाहेबांचे विचार आहेत. ज्या आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती त्या सुरतेचे दोन जण माझ्या छत्रपतीचा महाराष्ट्र तुमच्या डोळ्यात देखत लुटतायत, तरी सुद्धा तुम्ही शेपट्या घालून तिकडे चाकरी करतायत, हे बाळासाहेबांचे विचार, हे तुमचं हिंदुत्व. आणि म्हणून मी तुम्हाला जे वचन दिलेलं आहे की महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये आणि इंडिया आघाडीचं सरकार देशात येणार म्हणजे येणारच. आणि इंडिया आघाडीचं सरकार आल्यानंतर महाराष्ट्राची महाराष्ट्राची होणारी लूट ही पहिल्या प्रथम मी थांबवणार. आणि महाराष्ट्राचं लुटलेलं वैभव यांनी जे गुजरातला नेलेलं आहे, हे वैभव लुटलेलं वैभव मी परत मी माझ्या महाराष्ट्रामध्ये आणून दाखवल्याशिवाय राहणार नाही. शेतकऱ्यांसाठी सुद्धा वचनं दिलेली आहेत. दहा वर्ष मोदीजी तुम्ही होतात, आज महाराष्ट्राबद्दल कळवळा आलाय. अनेकदा आम्ही तुम्हाला सांगितलं की मराठीला अभिजात भाषेचा दर्जा द्या, अजून का दिला नाहीत? आज अमित शाह कुठेतरी बोललेत की मोदींना पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करा, जो गोहत्या करेल त्याने त्याला आम्ही उलटे टांगू. मग आजपर्यंत दहा वर्ष तुम्ही त्यांना काय करत होता? तिरकं टांगलं होतं.
बरं, गो गोवंश हत्या बंदी किंवा गोहत्या केल्यानंतर त्याला उलट टांगणार, पण मणिपूरमध्ये महिलांची जी धिंडवडे काढले त्यांच्यासमोर अमित शहा तुम्ही का उलटे झालात? तुमचं का खाली डोकं वर पाय झालं? आम्हाला पहिला प्रथम मातेचं रक्षण करायचंय, गोमातेचं आम्ही नंतर करणार. कारण सावरकर पाहिजेत ना तुम्हाला, तर सावरकरांचे गायीबद्दलचे विचार सुद्धा काय होते हे मोदीजी जरा तपासून बघा, वाचून बघा. आम्ही.